गोमातेने सांगितलेल्या या पाच ज्ञानवर्धक गोष्टी ज्या नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यात कधीच गरिबी दुःख राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट खूप माहितीपूर्ण आहे. गाय मातेने सांगितलेल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच दुःखी राहणार नाही. मित्रांनो, गायीला आई का म्हणतात? कारण गायीमध्ये करोडो पवित्र देवी देवता वास करतात, म्हणूनच प्रत्येक घरात गायीची पूजा केली जाते. गायीला देवीचे रूप मानले जाते. आज आपण महत्त्वपूर्ण अशा पाच गोष्टी पाहणार आहोत. एका गावात केशव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्यांच्याकडे एक गाय होती. केशव आणि त्याची बायको त्या गायीची चांगली काळजी घेत असत. बायको त्या गायीला दोन्ही वेळा खायला द्यायची आणि ती गाय दररोज त्यांना दूध द्यायची. केशव ते दूध घेऊन जवळच्या शहरात विकायचा. जे काही पैसे ते कमवायचे त्यामुळे त्यांचे घर सुरळीत चालू होते. आणि एके दिवशी सकाळी केशवची बायको गायीचे दूध काढण्यासाठी गेली, पण तिने गाय जमिनीवर पडल्याचे पाहिले आणि तिच्या तोंडातून फेस निघत होता. तेव्हा ती लगेच तिच्या पतीकडे धावत गेली आणि गायीची स्थिती सांगितली. केशवने जवळच्या गावी जाऊन पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलावून घेतले. तेव्हा डॉक्टरांनी गायीला विषारी किड्याने चावा घेतल्याचे सांगितले, त्यामुळे तिची प्रकृती बिघडली आहे. वैद्य म्हणाले, मी गायीला औषध तर देईन, पण ही गाय वाचेल की नाही याची खात्री देऊ शकत नाही. तुमची गाय पूर्वीसारखी निरोगी होईल याची शक्यता फार कमी आहे. जमेल तसे डॉक्टर त्या गायीवर उपचार करू लागले. अशातच केशवला गायीचे उपचार करता करता पंधरा दिवस निघून गेले आणि पंधरा दिवसांनी केशववर संकटांचा डोंगर कोसळला. केशवचा उदरनिर्वाह असलेल्या गायीचाही मृत्यू झाला आणि या परिस्थितीमुळे केशवला आता भविष्याची चिंता वाटू लागली. बायको केशवला म्हणाली, जे काही पैसे होते ते सर्व खर्च झाले आणि आता घरात अन्न खाण्यासाठी देखील पैसेही उरले नाहीत. तुम्ही आता बाहेर काहीतरी काम शोधा. तिचे ऐकून केशवने काम शोधण्याचे ठरवले, पण त्याला कोणीही काम दिले नाही. तो थकून घरी परतला आणि त्याच्या पत्नीला सांगितले की आज कोणतेही काम मिळाले नाही. केशवची पत्नी म्हणाली, मी फक्त याच आशेवर होते की आज काहीतरी तुम्ही कमवून आणाल आणि घरात काही अन्न शिजेल. केशव म्हणाला, आज शेजारून पीठ आणि तांदूळ मागवून घे. केशवची बायको शेजाऱ्याच्या घरी गेली आणि म्हणाली, ताई, आमच्या घरी अन्नाचा एकही दाणा नाही. आजच्या दिवस मला काही डाळ आणि तांदूळ दिलेत तर तुमचे खूप मोठे उपकार होतील. अशा प्रकारे त्या रात्री त्या दोघांनी जेवण बनवून खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी केशव काम शोधायला गेला. तेव्हा केशवची बायको म्हणाली, तुम्हाला आज काम शोधायलाच हवे, नाहीतर आज रात्री आपल्याला उपाशीच झोपावं लागेल.
केशव म्हणाला, मी काहीतरी चांगलं काम मिळवण्याचा नक्की प्रयत्न करेन. केशवची बायको म्हणाली, आज काम मागायला गेलात तर आपली मजबुरी त्यांना सांगा, कदाचित कोणीतरी तुमच्यावर दया करेल आणि तुम्हाला नोकरी देईल. केशव कामाच्या शोधात गेला आणि एका ठिकाणी पोहोचला जिथे एक इमारत बांधली जात होती. तेथे मजूर म्हणून केशवने तेथील ठेकेदारास काम मागितले असता त्यांनी सांगितले की इथे काम करण्यासाठी आधीच बरेच मजूर आहेत, आम्हाला इतर मजुरांची गरज नाही. म्हणून केशवला त्याच्या पत्नीचे शब्द आठवले की जर तुम्हाला कोणी काम दिले नाही तर तुम्ही त्याला आपली व्यथा, आपले दुःख सांगा. केशवने त्या ठेकेदारासमोर हात जोडले. साहेब, मी खूप लाचार आहे, माझ्या घरात अन्नाचा एक दाणाही नाही, तुम्ही मला काम दिले नाही तर आज आम्हाला उपाशीच राहावे लागेल. हे पाहून तो साहेब म्हणाला, ठीक आहे, मी तुला कामावर ठेवतो. आणि केशवला काम समजावून ठेकेदार तिथून निघून गेला. केशव सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप मेहनत करत होता. दिवसभर काम केल्यानंतर केशव ठेकेदाराकडे मोबदला मागण्यासाठी पोहोचला. तेव्हा ठेकेदाराने त्याला त्याच्या कामाचे फक्त पन्नास रुपये दिले आणि उद्या वेळेवर कामावर यायला सांगितले. केशव आनंदाने पन्नास रुपये घेऊन त्याच्या घरी गेला आणि कष्टाने कमावलेले पन्नास रुपये पत्नीला दिले आणि ते पैसे घेऊन ती दुकानात गेली आणि त्या पैशातून तिने अन्न शिजविण्यासाठी काही सामान आणले. अशातच एक दिवस केशव इतर मजुरांसोबत काम करत होता. त्यावेळी त्याला कळले की ठेकेदार त्याच्याशी खूप भेदभाव करत आहे, कारण मला हे काम करण्यासाठी ठेकेदार मला फक्त पन्नास रुपये देतो आणि इतर मजुरांना शंभर रुपये देतो. आता केशव संध्याकाळी साहेबाला म्हणू लागला, साहेब, तुम्ही मला मजुरीचे पन्नास रुपये देता आणि मी तेच काम करतो जे इतर मजूर करतात आणि तुम्ही त्यांना शंभर रुपये देता. तुम्ही असा भेदभाव का करता? ठेकेदार म्हणाला, मी तुला आधीच सांगितले होते की इथे मजुरांची गरज नाही, तू खूप विनवणी केली होतीस आणि तुझ्याकडे उदरनिर्वाहासाठी कोणताही पर्याय नव्हता, म्हणून मी तुझ्यावर दया केली आणि तुला कामावर ठेवले. यामुळे तुलाही थोडेफार पैसे मिळतील आणि मलाही फायदा होईल. केशव ठेकेदारास खूप विनवणी करतो, पण ठेकेदार काही त्याचे ऐकत नाही आणि म्हणतो की हे बघ केशव, मी या कामाचे तुला फक्त पन्नास रुपया देऊ शकतो. तुला इथे काम करायचे असेल तर कर, नाहीतर तू इथे कामाला नाही आलास तरी चालेल. ही सर्व काही घडलेली घटना केशवने इतर मजुरांना सांगितली की हा ठेकेदार माझ्याशी खूप वाईट वागतोय, तो मला काम करण्याचे फक्त पन्नास रुपये देतो. केशव इतर मजुरांना म्हणाला की जर तुम्ही मला साथ दिलीत तर मी या ठेकेदाराची तक्रार मोठ्या साहेबांकडे देईन आणि इथला ठेकेदार बदलून घेईल.
आणि मोठ्या साहेबांना सांगून मीच तुमचा नवीन ठेकेदार होईन. अशा प्रकारे केशवने आपली योजना त्या मजुरांना सांगितली. त्यावेळी सर्व मजुरांनी केशवचे म्हणणे मान्य केले. त्याच्या प्रत्येक शब्दात हो ला हो करत होते. आणि केशव तेथून निघून गेल्यावर सर्वजण त्याची खिल्ली उडवू लागले की हा एक मजूर आहे आणि ठेकेदार होण्याचे स्वप्न पाहतो. श्रोत्यांनो, आजकाल कोणालाही त्यांच्या सोबत काम करणारी, त्यांच्या शेजारी राहणारी किंवा त्यांच्या ओळखीची व्यक्ती त्यांच्यापेक्षा मोठी झालेली नको आहे. आपल्यापेक्षा कोणीही चांगले जीवन जगू नये अशी लोकांची मानसिकता अशी आहे. असे काहीतरी घडते की जर कोणी त्यांना त्याच्या पुढे जाण्याच्या योजनेबद्दल सांगितले तर ते त्याच्या मार्गात अडथळे आणण्याचे काम करतात आणि आपल्या समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी झालेली बघू इच्छित नाही. केशव नेहमीप्रमाणे ठेकेदाराकडे पैसे घ्यायला गेला. त्यांनी केशवला पन्नास रुपये दिले आणि ठेकेदाराने सांगितले की उद्यापासून तुला कामावरून काढून टाकले आहे. कारण केशवच्या मित्रांनी ठेकेदाराला आधीच त्याच्या योजनेबद्दल सांगितले होते. केशवने त्याच्या मित्रांवर विश्वास ठेवून आपली योजना आणि रणनीती सांगून खूप मोठी चूक केली आहे. त्यामुळे त्याला बेकार व्हावे लागले. संध्याकाळी जेव्हा तो त्याच्या घरी पोहोचला आणि त्याने आपल्या पत्नीला सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा त्याची पत्नी केशवशी भांडू लागली आणि म्हणाली, तुम्हाला हे सर्व त्यांना सांगण्याची काय गरज होती? या विषयावर दोघांचेही भांडणे झाली. त्या दिवशी काहीही न खाता पिता केशव घराबाहेर पडला. काय करावे त्याला काही समजत नव्हते. मनाला शांती मिळावी म्हणून केशव गावाबाहेर गेला. गावाच्या बाहेर त्याला एक संन्यासी भेटले आणि त्या संन्यासीच्या पाया पडून तो रडू लागला. संन्यासीने केशवला उचलले आणि त्याला रडण्याचे कारण विचारले. तेव्हा केशवने त्याची सर्व व्यथा त्या संन्यासीला सांगितली. संन्यासी म्हणाले, माणूस हा स्वतःच स्वतःच्या दुःखाचे कारण आहे. पहिली गोष्ट म्हणजे कधीही आपले दुःख, तुमची असहाय्यता कधीच इतरांना दाखवू नका. चुकूनही कुणाला सांगू नये. भूतकाळात केलेल्या चुका आणि भविष्यातील उद्दिष्ट काय आहे आणि आपली मजबुरी असल्याचे भासवून कधीही कुणाला सांगून कोणाच्या दयेचे पात्र होऊ नका. तुमच्यावर आज दया दाखवून कोणीतरी तुमच्यावर मेहरबान असेल, पण उद्या त्यांना संधी मिळेल तेव्हा ते तुमचा नक्कीच फायदा घेतील. म्हणून कधीही कोणाच्याही समोर तुमची असहायता दाखवू नका. तुमच्याकडे जे काही साधन आहे ते वापरून काम करायला शिका आणि कधीही कोणाला फसवू नका. आपल्या भूतकाळातील चुका कोणाच्याही समोर येत असतील तर त्याचे काय परिणाम होतील याचा विचार करा. तुम्ही भूतकाळात केलेल्या चुका कोणी सुधारू शकत नाही, उलट त्यांना आपल्या भूतकाळाबद्दल सांगून ते तुमच्या चारित्र्यावर संशय घेतील. मग भविष्यात लोक तुमच्याकडे त्याच दृष्टिकोनातून पाहतील, भले तुम्ही कितीही चांगले व्यक्ती असाल. म्हणून कोणत्याही व्यक्तीसमोर तुमचे चारित्र्य व्यक्त करू नका. तुमच्या आयुष्यातील रणनीती आणि इतरांना तुमची ध्येये सांगून काही उपयोग नाही, जे तुमच्या कामाचा भागही नाही, कारण असे लोक तुम्हाला कधीच मदत करणार नाही, पण तुमच्या ध्येयात नक्कीच अडथळे निर्माण करतील. तुमचा कमकुवतपणा आणि तुमची ताकद काय आहे हे कोणालाच माहीत नसते, त्यामुळे चुकूनही तुमचा कमकुवतपणा आणि ताकद इतर कोणाला सांगू नका, कारण जर तुमच्या कमकुवतपणाची माहिती कुणाला झाली तर लोक तुमच्या कमकुवतपणाचा चुकीचा फायदा घेतील आणि जर तुमची ताकद कळली तर तीच ताकद तुमच्यासाठी एक कमजोरी बनून जाईल. मित्रांनो, मग हे तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे की समजा तुम्ही एखाद्याला तुमच्या मित्राबद्दल काही सांगितले असेल आणि भविष्यात तुमचे त्या व्यक्तीशी मतभेद किंवा भांडण झाले असेल तर अशी व्यक्ती तुमच्या मित्राशी आणि दुसऱ्याशी मैत्री करून तुमचा विश्वासघात करू शकते. एखाद्या व्यक्तीला तुमच्या शत्रूबद्दलही सांगता येते, तर तुम्हाला अपमानित करणारे लोक तुमच्या शत्रूशी हातमिळवणी करून तुमचा अपमान करू शकतात. त्यामुळे तुम्ही चुकूनही कोणाजवळ तुमच्या मित्राबद्दल आणि तुमच्याबद्दल सांगू नका. पाचवी आणि शेवटची गोष्ट अशी आहे की आपण एखाद्याला मदत केली आहे किंवा एखाद्याला देणगी दिली आहे तर या गोष्टी कोणालाही सांगू नयेत किंवा आपण केलेल्या दानाबद्दल सांगितल्यास तुम्ही केलेले दान व्यर्थ ठरते. तुम्हाला अप्रत्यक्षपणे दाखवायचे असते की मी एक महान दाता आहे, ही भावना तुमच्यामध्ये निर्माण होते तेव्हा तुमच्यात अहंकार निर्माण होतो आणि तुम्हाला हे माहीत आहे की अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. अहंकार तर रावणाचा सुद्धा चालला नाही, त्याच्याकडे तर सुवर्ण लंका होती आणि त्याच्या या एका अहंकारामुळे सर्व काही नष्ट झाले होते. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.